ही एक फक्त स्क्रीन नाही, हा एक मोठा राक्षस आहे. तुम्ही म्हणाल, खरंच हे एवढं गंभीर आहे का? या पाहूया. आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत जो आपल्या दारात नाही, तर थेट आपल्या घराच्या आत आपल्या मुलांच्या हातात पोहोचला आहे. आपला मोबाईल फोन. हा मोबाईल फोन फक्त एक स्क्रीन नाही, हा एक शक्तिशाली राक्षस आहे. तुम्ही विचाराल, हे खरंच एवढं गंभीर आहे का? होय. एका सर्वेक्षणानुसार भारतातील 66% पालक मानतात की त्यांची मुले सोशल मीडिया, गेम्स किंवा ओटीटी प्लॅटफॉर्मच्या आहारी गेली आहेत. आणि त्याहूनही भयावह गोष्ट म्हणजे 58% पालकांनी त्यांच्या मुलांमध्ये वाढलेला चिडचिडेपणा आणि आक्रमकता अनुभवली आहे. हा एक अदृश्य साथीदार आहे जो आपल्या मुलांचे बालपण चोरत आहे, त्यांच्या मेंदूचा 'ब्रेनवॉश' करत आहे. पण हे नेमकं कसं घडतं, आज आपण तेच समजून घेणार आहोत. सर्वात आधी आपण स्क्रीनच्या अदृश्य हल्ल्याची सुरुवात डोळ्यापासून करूया. डॉक्टर सांगतात की लहान मुले जेव्हा तासन तास मोबाईलच्या स्क्रीनकडे टक लावून पाहतात, तेव्हा त्यांच्या डोळ्यांवर प्रचंड ताण येतो. यामुळे मायोपिया अर्थात जवळचं कमी दिसण्याचा धोका वाढतो. निसर्गाच्या कमी संपर्कामुळे आणि स्क्रीनच्या निळसर प्रकाशामुळे ही समस्या वेगाने वाढत जात आहे. पालकांना वाटतं की डोळे खराब होणं ही एक साधी गोष्ट आहे, पण हे फक्त डोळ्यांपर्यंत मर्यादित नाही. हा निळा प्रकाश मुलांच्या झोपेच्या चक्रावर थेट परिणाम करतो. तो मेलाटोनिन नावाच्या हार्मोनची निर्मिती थांबवतो. मुलाला वेळेवर झोप लागत नाही आणि शांत गाढ झोप मिळत नाही. यामुळे त्यांची वाढ, रोगप्रतिकारक शक्ती आणि मानसिक स्वास्थ्य धोक्यात येतं. मंडळी, खरा धोका इथेच थांबत नाही, तर स्क्रीनचा थेट परिणाम मुलांच्या मेंदूवर होतो. गेम जिंकल्यावर, व्हिडिओ पाहताना किंवा सोशल मीडियावर लाईक मिळाल्यानंतर मेंदूमध्ये डोपामाइन नावाचं रसायन स्त्रवतं. हे एक फील गुड रसायन आहे, जे एकदा का याची सवय लागली, मेंदूला सतत तेच तेच हवं असतं. ज्यामुळे मुलं तासन तास स्क्रीनला चिटकून राहतात, कारण त्यांना तोच आनंद वारंवार हवा असतो. स्क्रीनची हीच नशा एखाद्या अंमली पदार्थांच्या व्यसनाप्रमाणे काम करते. मुलांची एकाग्रता कमी होते, त्यांचा शिकण्याचा वेग मंदावतो. मंडळी, एका मुलाचे बालपण म्हणजे मातीशी खेळणे, मित्रांसोबत धिंगाणा घालणे आणि आई वडिलांशी मनमोकळे बोलणे. पण आजचे वास्तव वेगळे आहे. मोबाईलने मुलांचे सामाजिक कौशल्य हिरावून घेतले आहे. मुलांमध्ये भावनिक नियंत्रणाचा अभाव दिसून येत आहे.
त्यांना छोटीशी गोष्ट नाही मिळाली तरी ते लगेच चिडतात, आरडाओरडा करतात, कारण त्यांना वाटते की प्रत्येक गोष्ट मोबाईल सारखी एका क्लिकवर मिळायला हवी. गंभीर इशारा आहे व्हर्च्युअल ऑटिझम, म्हणजेच स्क्रीनच्या अतिवापरामुळे मुलांमध्ये सामाजिक संपर्क टाळणे, बोलण्यात अडचणी येणे आणि ऑटिझम सारखी लक्षणे दिसणे. तसेच लहान मुलांमध्ये बोलण्यात आणि मोटर स्किल्स म्हणजेच हालचालींमध्ये होणारा विलंब हे देखील स्क्रीनच्या व्यसनाचे एक मोठे दुष्परिणाम आहेत. आपल्याला प्रश्न पडतो, मग यावर उपाय काय? या समस्येचा सर्वात मोठा उपाय आपल्याच हातात आहे, तो म्हणजे स्क्रीनला रिप्लेस करणे. तंत्रज्ञान वाईट नाही, पण त्याचा अतिवापर वाईट आहे. चला तर मग या युद्धात विजयाची काही महत्वाची सूत्रे पाहूया. सूत्र आहे वेळेचे बंधन, म्हणजे स्क्रीन टाइम निश्चित करा. आठवड्याच्या शेवटी काही तास ठरवा आणि त्या नियमाचे पालन करा. दुसरा विषय आहे पर्यायी खेळ, म्हणजे मुलांना मैदानी खेळ, बोर्ड गेम्स, चित्रकला, कथा सांगणे, वाचन यांच्यासारख्या गोष्टींकडे वळवा. त्यांच्यासोबत स्वतः देखील खेळा. आणि तिसरा, आपण स्वतः आदर्श बना. पालक म्हणून आपण स्वतः मुलांसमोर मोबाईलचा वापर कमी करायला हवा. जेवताना मोबाईल बाजूला ठेवा, कुटुंबासोबत वेळ घालवा आणि सर्वात शेवटी संवाद साधा, म्हणजे मुलांशी मोकळेपणाने बोला, त्यांच्या आवडी निवडी, भीती, समस्या समजून घ्या. त्यांच्यासोबत बोलायला सुरुवात केली तर तेही तुमच्यासोबत बोलायला लागतील. 2 वर्षाखालील मुलांना स्क्रीन पासून दूर ठेवा. डॉक्टर सांगतात की 2 वर्षाखालील मुलांसाठी स्क्रीन पूर्णपणे वर्ज्य आहे. मंडळी, आज आपण पाहिलं की आपल्या मुलांचं भविष्य स्क्रीनमध्ये नाही, ते आपल्या हातात आहे. तंत्रज्ञान हे एक साधन आहे जे आपल्या आयुष्याचा किंवा आपल्या मुलांच्या बालपणाचा ताबा घेऊ शकत नाही. ही एक लढाई आहे जी आपण जिंकू शकतो. आजच एक निर्णय घ्या. तुमच्या मुलांच्या डोळ्यातील निरागसता पुन्हा एकदा शोधा. त्यांना स्क्रीनमधून बाहेर काढून वास्तवाच्या, निसर्गाच्या आणि मानवी नात्यांच्या सुंदर दुनियेत आणा. कारण उद्याची पिढी आजच्या तुमच्या एका योग्य निर्णयावर अवलंबून आहे. तुमच्या मुलाचं बालपण वाचवा. भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.